आपण गबरूचं टोकन मशीन आहे, त्याच्यामध्ये आपण 12 टीथ, 16 टीथ, 14 टीथ, त्याच्यामध्ये आपण स्पेसर प्लेट कसे लावायचे ते पाहणार आहे. त्याच्यामध्ये आपण तर गबरूचे मशीनच्यामध्ये आहेत ना, हे सीड बॉक्स आहे. सीड बॉक्सच्या साईडला तिथं तुम्हाला बी साईड दिलेली असते. इथं बी साईड आहे, इथं पण तुम्हाला नंबर दिलेला आहे. इथं 5 12 बी 16 14 असं दिलेलं आहे. इथं पण बांध दिलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या साईडला ए साईडला आपल्याला मशीन हे करायचं आहे. ए साईडला केल्यानंतर तुम्हाला इथं मशीन फिरवल्यानंतर तुम्हाला ए साईडला आहे ना, ए साईड आहे, तिथं बाण पण दिलेला आहे, बाण दिलेला आहे, ए साईड दिलेला आहे. इथं इन्स्टॉल म्हणून लिहिलेलं आहे. इन्स्टॉलमध्ये तर आपल्याला ओपन करायचं आहे एक स्क्रू. तुम्हाला स्टार्टिंगला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला टीथच्या प्लेट आहेत ते काढून घ्यायचे. तुम्ही लॉक आहे तिथं नॉर्मल लॉक ओपन केले की हे टीथचे कवर आहेत किंवा हे आहे ते ओपन करायचं आहे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी हे केलं कसं निघतं आहे, टीथ कवर कसे काढायचे आपण ते पाहतोय. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आता मशीनच्या साईडला जर मी हे केलं तर माझ्या साईडला माझ्या समोर आहे तर ए साईड आहे, ए साईड आहे माझ्याकडून इन्स्टॉल लिहिलेलं आहे. तर तुम्हाला तिथं वरती स्क्रू आहेत इन्स्टॉलच्या ठिकाणी जिथं बाण दिलेला आहे, ए साईड आहे, ए साईडचे इथं दोन बाण आहेत. ए साईडच्या डाव्या साईडला एक आहे, उजव्या साईडला एक आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जो उजव्या साईडचा बाण आहे तिथं वरती स्क्रू दिलेला आहे. हे दोन साईडचे स्क्रू तुम्हाला इथले हे दोन स्क्रू काढायचे आहेत, हा एक स्क्रू आणि हा एक स्क्रू. इथं तुम्हाला हे टीथ काढायचं आहे, हा टीथ बाहेर निघतो त्याच्यामध्ये. आता तुम्हाला बघा इथं दोन दिलेले आहेत, तुम्हाला ज्यावेळेस काढायचे त्यावेळेस तुम्हाला इथं एक आहे. त्यानंतर तुम्ही ह्या प्लेटला बघा, तर ह्या प्लेटला साईडला स्क्रू नाही आहे, कारण हे लॉक आहेत, ॲटोमॅटिक लॉक आहेत त्याच्यामध्ये, इथंच दिलेले आहेत. तुम्हाला 4 स्क्रू दिलेले असतात त्याच्यामध्ये, दोन टीथला स्क्रू लावलेले आहेत, 1 2 3 4 असतात. हे ज्यावेळेस तुम्हाला काढायचं त्यावेळेस तुम्हाला दोनच स्क्रू काढावं लागतात. मी तुम्हाला तेही काढून दाखवतो त्याच्यामध्ये. आता मी दोन स्क्रू काढलेत तुम्हाला, तर तुम्हाला ॲटोमॅटिक मशीनचा टीथ बाहेर निघतो, तो टीथ इथून बाहेर निघतो तुम्हाला. हा टीथ काढलेला आहे, म्हणजे हा टीथ असा होता तर तुम्हाला दोन स्क्रू काढल्यामुळे लगेच ते तुम्हाला डायरेक्ट हा टीथ बाहेर निघलेला आहे. तसंच ॲज it is तुम्हाला पूर्ण मशीनचे टीथ बाहेर काढून घ्यायचे आहेत सर्व. ही हा टीथ आहे दुसरा, त्याच्याबरोबरचा हा पण हा असा निघतोय तो त्याच्यामध्ये. मी तुम्हाला सगळेच टीथ बाहेर काढून दाखवतो त्याच्यामध्ये.
पूर्ण टीथ काढलेले आहे त्याच्यामध्ये. हा लास्टचा दात राहिलेला आहे, म्हणजे एक दात आहे ना टीथ राहिलेला आहे, त्याचे पण आपल्याला स्क्रू काढायचे आहेत. ह्या टीथच्या ठिकाणी तुम्हाला ही पेसल प्लेट टाकायची आहे, ही बसवायची आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही आहेत ना ही 6 नंबरची पण बसवू शकता, तुम्हाला 7 नंबरची पण बसवू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला 8 नंबरचे पण बसवू शकता, त्याच्यामध्ये 8 नंबरचे बसवू शकता, तसेच 9 नंबरचे पण टाकू शकता त्याच्यामध्ये, आणि 10 नंबरही बसवू शकता त्याच्यामध्ये. प्रत्येकावरती नंबर आहेत. आता मी तुम्हाला हा शेवटचा दात राहिलेला आहे तो काढायचा आहे. तो काढल्यानंतर तुम्हाला आहेत ना तर तो कुठं आहे हे पण बघू शकता तुम्ही. स्टार्टिंगला आपण उजव्या साईडचा तो एच्या उजव्या साईडला जो बाण आहे इन्स्टॉल केलेला आहे तर तिथून काढलेला आहे. तर तिथं आता डाव्या साईडला पण आहे, तिथं एक बाण आहे, ए साईडला पण बाण आहे, तुम्हाला बी साईडला पण बाण आहे त्याच्यामध्ये, किंवा नंबर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बी म्हणून लिहिलेलं आहे. 5 12 बी 14 16 प्रत्येक मॉडेलचे हे आहेत त्याच्यामध्ये. बी वरती हा स्क्रू आहे आणि हा पण तुम्हाला इथं बाणावर दिलेला आहे. तर तुम्हाला ज्यावेळेस हा शेवटचा जे काढणार आहे त्यावेळेस एक डाव्या हाताने तुम्ही ती दोन्ही थाळ्या आहेत तर ती पॅक धरू शकता, जेणेकरून परत हे होणार नाही. तुम्हाला हा टीथ निघाला, हा पण टीथ आपण काढलेला आहे. आता मग त्याच्यामध्ये काय करायचं, हे दोन थाळ्या ओपन जरी झाल्या तुम्हाला एक 6 नंबरची पेसर प्लेट आहे ना ती घ्यायची त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पण तुम्हाला ए साईड आणि बी साईड आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ए साईड आहे बी साईड आहे. ह्या साईडला माझ्या साईडला आहे ती मशीनचं आहे ते ए साईड आहे, पलीकडल्या साईडला आहे ती बी साईड आहे. तर यासाठी तुम्हाला हे ह्याच्यामध्ये बसवायचे आहे. तुम्हाला जे पहिलं जे होतं टीथ होतं तर तिथं हे करायचं आहे, त्याच्यामुळे बाणावरती घेऊन बरोबर ते हे करायचं तुम्हाला. जिथं बाण दिलेला आहे 5 12 आणि 14, म्हणजे इथं 12 नंबरचा स्क्रू तुम्हाला पहिला स्क्रू तिथं ए साईडला फिट करायचा, टाईट करायचं. हा आता पूर्ण तुमचे दात काढले होते आपण, शेवटचा टीथ राहिला होता तो पण काढून घेतला. त्याच्याऐवजी आपण पेसर प्लेट लावली त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला काय करायचं, दोन दाताच्या मधलं अंतर वाढवायचं, त्यासाठी आपण हे करतोय, इन्स्टॉलेशन करतोय, बरोबर. आता मी 6 नंबरची पेसर प्लेट लावली. त्यानंतर तुम्हाला एक टीथ त्याच्यामध्ये इन्स्टॉल करायचा आहे. टीथ बसवताना तुम्हाला तेही पण करायचं त्याच्यामध्ये, इकडं पण ए साईड आणि बी साईड आहे, तसं ॲज it is तुम्हाला करायचं आहे. आणि त्या टीथची किंवा प्लेटची, टीथचे पण जे बाजू आहे ए साईड बी साईड, ह्या पहिल्या प्लेटच्या खाली तुम्हाला आतमध्ये लावताना, आता बसवताना हे आतमध्ये हे करायचं, आतल्या साईडला दाबायचं आणि पूर्ण मशीनच्या साईडला टीथ दाबायचे आणि नॉर्मली हे करायचे. त्याला ताकद लागत नाही किंवा काय लागत नाही. बसून तो फिरवून तुम्हाला ॲज it is टीथच्या समोर आणायचं आहे. आता एक प्लेट झाली, एक टीथ झालं, तर आपण आता दुसरी प्लेट घेणार आहे. सेम प्लेट घेताना सेम तुम्ही तसंच करायचं. सेम तसंच तुम्ही टीथ करायचं नेक्स्ट टाइमला. आता आता एक टीथ राहील, तो शेवटचा टीथ मी बसवतो त्याच्यामध्ये. टीथ पण सेम तो बसून ॲज it is बसला तिथं. म्हणजे तुम्हाला आणि नंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस इन्स्टॉल केले आपण होतं, तिथून काढले होतं, ते त्याच ठिकाणी ते स्क्रू लावायला ते आलेले बरोबर ॲज it is. आणि त्यानंतर आपण जी कॅप काढली होती तर कॅप पण ती सेम बसवली. ह्याला खास दिलेली एक म्हणजे कवर आहे ती लावून दाबून टाकली, लॉक झाले ते. म्हणजे आपण काय केलेलं आहे ह्याच्यामध्ये आता 12 टीथच्या ह्याच्यामध्ये आपण 12 टीथ होतं त्याच्यामध्ये 6 टीथमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तुम्ही मोजू शकता 1 2 3 4 5 6, 6 मध्ये कन्वर्ट झाले त्याच्यामध्ये. हे तुमचे 6 टीथ आहेत ते ॲज it is बाहेर आलेले आहे. सेम तसंच आपण ऑल पेसर प्लेटला म्हणजे सगळ्या पेसर प्लेट त्याच्यामध्ये चेंज करू शकतो. जसे की आपण आता हे केलेले आहे, 6 नंबरची पेसर प्लेट टाकली, 6 नंबरची जशी इन्स्टॉल केली तर त्याच्यामध्ये आपण ही 7 नंबर पण लावू शकता, त्यामध्ये तुम्ही 8 नंबरची पण लावू शकता, त्यामध्ये तुम्ही 9 नंबरही टाकू शकता आणि त्याच्यामध्ये 10 नंबरही टाकू शकता. ही सेम तुम्ही अंतर बघू शकता त्याच्यामध्ये.